कलर कॉम्बिनेशन आहे तो तुम्ही पूर्ण प्रकारे पाहू शकतात की टू टोन मध्ये आहे. पूर्ण सिक्वेन्स वरती काम असणार आहे मित्रांनो. पूर्ण साडी जी आहे पूर्ण प्रकारे सिक्वेन्स मध्ये असणार आहे. अशाच प्रकारचे जर मी साड्यांमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 111 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. आम्ही फ्रँचायझी सुद्धाही लॉन्च केलेली आहे. जर कोणाला पण फ्रँचायझी घ्यायची असेल ना तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला तिथेही इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तुम्हाला मी पूर्ण लुक दाखवून देते. जॉर्जेट फॅब्रिकमध्ये पूर्ण सिक्वेन्स वरती काम केलेलं आहे. फोर साइड बॉर्डर तुम्ही इथे पाहू शकतात आणि लुक जो आहे ना तुम्ही पूर्ण लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतोय. फॅब्रिक मध्ये तुम्ही इथे पाहू शकता किती छान प्रकारचं फॅब्रिक आहे. पूर्ण साडी तुम्हाला 6.5 मीटरची साडी सोबत तुम्हाला विथ ब्लाउज सुद्धा भेटणार आहे. आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण नेटच्या फॅब्रिक वरती आहे. पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. कशा प्रकारे सिक्वेन्सचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय आणि जी बॉर्डर आहे ती बॉर्डर पण एकदम चांगल्या क्वालिटीची बॉर्डर तुम्हाला इथे भेटते. जो गर्लिशचा फेवरेट कलर असतो, सगळ्यात जास्त सेल होणारा जो आर्टिकल आहे किंवा कलर आहे ना, तो तुम्ही इथे पाहू शकता की ब्लॅक कलर मध्ये तुम्हाला भेटणार आहे. कट साइड बॉर्डर वरती पूर्ण जी बॉर्डर आहे त्यावरती पूर्ण कट साइड बॉर्डर असणार आहे. त्यासोबतच स्टोनचं काम तुम्हाला सुद्धा इथे पाहायला भेटते. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता की बॉलिवूड कॉन्सेप्टवरती मी कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्या अगोदर मी तुम्हाला सांगून देते की जसं की आता फेस्टिवल सीझन स्टार्ट आहे आणि यामध्ये जसं की लग्नाचा सीझन सुद्धा स्टार्ट आहे. जर तुम्हाला पण रिसेप्शन किंवा पार्टीसाठी जर कलेक्शन हवं आहे, आजचं हे कलेक्शन आपलं फक्त बॉलिवूड कॉन्सेप्ट राहणार आहे. आणि एक कॉन्सेप्ट तुम्ही इथे पाहू शकता की मी वेअर केलेला आहे. हे जे कलेक्शन आहे ना तुम्ही फक्त रील्स गुगलवरती किंवा अमेझॉन फ्लिपकार्टवरती बघितलेलं असेल. जर तुम्हाला पण जर हे कलेक्शन होलसेल रेटमध्ये बाय करायचं असेल ना तर आताच तुम्ही जॉईन होऊ शकता अजित झोन कंपनीला. इथे तुम्हाला वुमन्स वेअरचे ऑल प्रोडक्ट एका छतखाली बघायला भेटतात. तसंच तुम्ही आज आपण पाहू शकतात की फक्त साडीच्या काउंटरमध्ये आलेलं हे फक्त एक साडीचं काउंटर आहे. असेच दुसरे सुद्धा काउंटर आहे जिथे तुम्हाला पूर्ण कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटतं आणि वेगवेगळे काउंटर वाईज सगळे काही कलेक्शन आहेत मित्रांनो. पहिल्या जर मी साडीची गोष्ट करू ना तर तुम्ही इथे साडीचं कलर कॉम्बिनेशन आहे तो तुम्ही पूर्ण प्रकारे पाहू शकतात की टू टोन मध्ये आहे. पूर्ण सिक्वेन्स वरती काम असणार आहे मित्रांनो. पूर्ण साडी जी आहे पूर्ण प्रकारे सिक्वेन्स मध्ये असणार आहे. अशाच प्रकारचे जर मी साड्यांमध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 111 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि यामध्ये तुम्हाला सिल्क बेसिसवरती हवे असेल किंवा जर तुम्ही इथे पाहू शकता की सिल्क बेसिसवरती कशा प्रकारचं काम केलेलं आहे एकदम युनिक टाईपमध्ये. आणि हे जे वर्क आहे यासोबतच तुम्हाला मित्रांनो पूर्ण सिम्पल सोबत लाईट वेट असेल किंवा हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला एका छतखाली, म्हणजे की जर तुम्हाला पार्टीवेअर सुद्धा ही कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायची गरज नाही. आता राहिला क्वेश्चन असा की जर आम्हाला ऑर्डर करायचं असेल तर आम्ही ऑर्डर कसं करायचं, तर मित्रांनो आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉल, व्हॉट्सअप मेसेज काही पण करू शकतात मित्रांनो तुम्ही. तिथे तुम्हाला आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे ती तुम्हाला कॅटलॉग वगैरे पाठवणार आहे, पूर्ण प्रकारे गायडन्स देणार आहे. आणि आम्ही फ्रँचायझी सुद्धाही लॉन्च केलेली आहे. जर कोणाला पण फ्रँचायझी घ्यायची असेल ना तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला तिथेही इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल त्या अगोदर मी तुम्हाला सांगून देते की आमची कंपनी सुरतमध्ये लोकेटेड आहे, सूरत सरोली रोड, पुणा भाटिया. डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस लोकेशन सुद्धा आहे. पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा आपल्याकडे अवेलेबल होत असते मित्रांनो.
तर नेक्स्ट आर्टिकलची जर मी गोष्ट करू ना, तर आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की आर्टिकल कशा प्रकारे आहे. पूर्ण याचा जो लुक आहे ना, तुम्हाला मी पूर्ण लुक दाखवून देते. जॉर्जेट फॅब्रिकमध्ये पूर्ण सिक्वेन्सवरती काम केलेलं आहे. फोर साइड बॉर्डर तुम्ही इथे पाहू शकतात आणि लुक जो आहे ना, तुम्ही पूर्ण लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतोय. अशाच प्रकारे पूर्ण जी साडीचा लुक आहे, वेअरिंग नंतरचा जो लुक असतो ना, एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो. जसं की एक आर्टिकल तुम्ही इथे पाहतच असाल की कशा प्रकारचं जो वेअरिंग केलेला त्याचा जो लुक आहे किती छान प्रकारे लुक येतोय मित्रांनो. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की लाईट कलर, यामध्ये आपल्याकडे डार्क, डस्टी, लाईट सर्व काही कलर्स ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला पण परचेस करायचे असेल मित्रांनो, तुम्ही इथे बाय करू शकतात. मी म्हणजे की तुम्ही इथे पाहू शकता लुक वाईज किती छान दिसते, सोबर सिम्पल मध्ये एकदम सुंदर. अशा जे हे जे साडीचं कलेक्शन आहे ना, तर जर तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये काहीतरी वेगळं जर सेल करायचं असेल ना, तर हे जे कलेक्शन आहे तुम्ही होलसेल रेटमध्ये घेऊन जाऊन तुम्ही रिटेल काउंटरमध्ये आरामात 2 ते 3 हजार मध्ये सेल केले जाणार हे जे कलेक्शन असतं मित्रांनो. यामध्ये आरामात तुम्ही मार्जिन ठेवू शकतात की ब्रायडलसाठी सुद्धा ही हे कलेक्शन खूप छान पद्धतीने दिलं जातं. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात की आर्टिकल किती सुंदर आहे. फॅब्रिकची जर गोष्ट करू तर सिल्क बेसिसवरती हा आर्टिकल राहणार आहे मित्रांनो. पूर्ण लुक तुम्ही इथे पाहू शकता किती छान प्रकारे लुक येतोय. आणि बॉर्डरची जर गोष्ट करू ना, तर बॉर्डरलाही तुम्ही इथे पाहू शकता की स्टोन वर्कचं काम केलेलं आहे, प्लस सिक्वेन्सचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटतंय. आणि फॅब्रिकमध्ये तुम्ही इथे पाहू शकता किती छान प्रकारचं फॅब्रिक आहे. पूर्ण साडी तुम्हाला 6.5 मीटरची साडीसोबत तुम्हाला विथ ब्लाऊज सुद्धा भेटणार आहे. जर तुम्हाला जर काहीतरी वेगळं सेल करायचं असेल ना, तर तुम्ही या साडीसोबत रेडीमेड ब्लाऊज सुद्धाही सेल करू शकतात मित्रांनो. यामध्ये जर तुम्हाला डिजिटल प्रिंट हवी असेल तर डिजिटल प्रिंटमध्ये सुद्धाही तुम्हाला कलेक्शन इथे भेटून जातं मित्रांनो. कलेक्शन तुम्ही इथे पाहू शकता किती छान प्रकारचं कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. नेक्स्ट जो आर्टिकल आहे आपला, तो आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण नेटच्या फॅब्रिक वरती आहे. पूर्ण आर्टिकल पाहू शकता तुम्ही, पूर्ण नेटच्या फॅब्रिकमध्ये पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. कशा प्रकारे सिक्वेन्सचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. आणि जी बॉर्डर आहे ती बॉर्डर पण एकदम चांगल्या क्वालिटीची बॉर्डर तुम्हाला इथे भेटते. त्याचसोबतच ब्लॅक जो गर्लिशचा फेवरेट कलर असतो, सगळ्यात जास्त सेल होणारा जो आर्टिकल आहे किंवा कलर आहे ना, तो तुम्ही इथे पाहू शकता की ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. कट साइड बॉर्डरवरती पूर्ण जी बॉर्डर आहे त्यावरती पूर्ण कट साइड बॉर्डर असणार आहे. त्याचसोबतच स्टोनचं काम तुम्हाला सुद्धा इथे पाहायला भेटते. हे जे आर्टिकल आहे ना मित्रांनो, हे तुम्हाला फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये आम्ही देत आहोत. जर तुम्हाला पण अशाच प्रकारचं जर सेल आउट करायचं असेल किंवा नवीन नवीन बिझनेस आयडिया जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजित झोन चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. इंस्टाग्रामवरती सुद्धाही आमचं पेज आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकतात. तिथे तुम्हाला डेलीची अपडेट तुम्हाला वेगवेगळे पाहायला भेटत असतात. जसं की आर्टिकलमध्ये जसं मी तुम्हाला काही सॅम्पल दाखवले, बाकीचे जे सॅम्पल आहेत ना आपले, तुम्ही इथे पाहू शकता किती छान प्रकारचे जे पूर्ण आर्टिकल्स आहेत. हे जे आर्टिकल जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल तर मिनिमम 10 ते 15 हजार रुपयाचा तुम्ही फर्स्ट ऑफ ऑर्डर करू शकतात. किंवा जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या हे जे आर्टिकल सेल आउट करायचे असेल किंवा तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, कसलाही क्वेश्चन असू द्या, सगळ्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला आमची ऑनलाईन टीम देणार आहेत. तर तुम्ही सुरतमध्ये नाही येऊ शकत आहे किंवा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी नाही येऊ शकत आहे तर ऑनलाईन आमचा व्हिडिओ कॉल सुद्धा ऑप्शन आहे मित्रांनो. तिथे तुम्हाला सगळे काही ऑप्शन, आणि असं नाही की आम्ही जे सेल म्हणजे ते दाखवतो तेच तुम्हाला भेटतं मित्रांनो. यामध्ये काहीच फ्रॉड वगैरे कसलीच प्रॉब्लेम नाही आहे.
जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही एक फ्रँचायझी सुद्धाही घेऊ शकता, तर त्यासाठी सुद्धाही आमचा स्क्रीनवरती नंबर असणार आहे, त्यासाठी सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं नक्की मला कळवा आणि कोणत्या ठिकाणाहून व्हिडिओ बघता तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.